पेपर हैज बीन रिसीव्ड बाय वन कैंडिडेट मडगांव के कंदेश गंदेश ये कुछ का बोल कौन सा वेरीफाइड ये कुछ का वन नॉमिनेशन फॉर प्रमोद पाई कैंडिडेट्स नसीब एंड वन प्रपोज बाय साइमन रिबेलो आई वेरीफाई द सिग्नेचर ऑफ द कैंडिडेट्स अकॉर्डिंग टू दैट नॉमिनेशन फॉर्म इज करेक्ट ऑफिसर ऑफ द कानकोनो मंशुपाल कांशीचंद उनसे अप्वॉइंटेड भी तो कंट्री चुनाव। आई हियर बाय डिक्लेयर गंदेश, गंदेश माड़गांव का जो अप्वॉइंटेड एस अ वाइस चेयरपसन ऑफ अनोपस जो जे चुनाव चुनाव भी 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 भ उपनगर राजेश व बसला सो अशी उपनगर चेंज जाऊन मिळाला तुमचे किती विकासाचे बी खंडपट्टा तुका ना ना आमगे प्रमाणे ठरावाप्रमाणे जेव्हा मी इलेक्ट झाली तेव्हा मी सगळ्यांनी ठराव केलं की अमक्या टायमार अमके बसतले आणि अमकं देवतो म्हण मग प्रमाणे आमगे नादिन बाबान आपल्या रेजिग्नेशन दिले आणि आज गंदेशा गंदेश मडगावकर वाचार पास म्हणून नाही तिथं त्याचं नाव इलेक्शन झाले असेल কাউন্সিল ओव्हरऑल तुमचं उत्तराचर चलता उत्तर पायटा सगळं हां उत्तर पायटा उत्तर पायटा, पायटा म्हणजे आज मला इग्न पावल्याचं आणि आमची भीतर काही कोणीच खंड म्हणते कायले ना आणि घालपा प्रयत्न केला सुद्धा आम्ही त्यांचा फेल केल्याचा आणि किती असं मेजर डेव्हलपमेंट किती असं काणकोणचं तुम्ही हाती घेतलेले हाती अतिगायला खूपشي असं आता आमगे ब्युटीफिकेशन आहे केपासा आणि खूपشي न्यू न्यू प्रोजेक्ट खूप पैसा आहे ते आताच सांगना त्या जन झालंय त्यांना तुमची नजर अटडाले सगळे मुन्सिपालिटी बिल्डिंग भी कहने जा पाजी उसको मुन्सिपालिटी बिल्डिंग ते में एक सौ महिना भी तो जातली मिल संगला एक मार्च मेला तेरे ते में टाइम दिलवाचा कि त्याता फर्निचरची ऑलमोस्ट कंप्लीट झाले असा टायल्सांचे थोडेसे काम उरलं आणि पेंटिंगांचे नंतर त्या फर्निचरचे टेंडर हो जाऊन नंतर मागी ते फर्निचर काम जातगे जातली गेलो एशुरंस दिलं डॅव्हलपमेंटाबद्दल पेंडींगा फास्ट जातली आम्ही खुपशी कामं त्यांचेकडे ऑलरेडी प्रपोजल दिले असा ते काम आमच्या किंवा म्युन्सिपलटी बिल्डिंगेची ही जी टेंडराची आहे फर्निचरची ती आम्ही ऑलरेडी त्यांले असा आणि त्यानुसार ते काम करतो म्हणून सांगला आणि त्याच्या लागूनच ते हिंग पोवले म्युन्सिपाल एक न फिश मार्केटाक तितून आणि त्यांनी एन्शुअर केला की नोव्हेंबर म्हणजे ते मी हँडओवर करत म्हण सांगला हिंगा आमक मागीर फर्निचरा काम केलं स्टार्ट करत म्हणून ते ले ले। okay. नमस्कार पहिले मग हॉटेल हा धन्यवाद देत आभार मानता त्यानंतर माझे भावाक प्रल्हाद पाहिजे हा हे आह कित्याक तो मनीस त्या मनशा लावून आज हा या खुर्क बसला त्यानंतर मागे सगळी आमगे वांगडी कॉन्सुलर चॅरपर्सन आणि सगळ्यांना <laughs> आभार मानते सगळ्याचे दुसरं मग या कुर्चेर बसपाक बारीक मनीस या बसप बस मात मी न्हू आमगे या लोकांचं सातवा चुलन मागे गावचे लोक यामाग लोकांनी हाडून क्लीन करून हाडून दिल्या हांव धन्यवाद धन्यवाद आमची एक दिटारपम डेव्हलपमेंटाचे काम झाले आहे माझे वाड्या अराउंड तीस तीस चाळीस लाखाचें काम जालां त्यानंतर आमदारान मागे ट्रान्सफॉर्मरचे काम केले आहे त्यानंतर मागे देवळाकडे राईट साईडच्या बिचार रोड गेला त्याचे मागे स्ट्रीट लाईटीचे काम ते मागे पास करून हा दिलं ते मी आभार मानता त्यानंतर बाकी आमे सगळे आमगे आमे पासून सारा देसाई त्यानंतर आमगेले अमिताभ पागी सायमन रिपलो नादिन फेर्नाडीस रमा नायक गावकर लक्ष्मण पागी आणि आमचे अध्यक्ष बी जे पीचे विशाल पागी विशाल देसाई त्यांचे बी हा सगळ्यांचे आभार मानता आणि ह्या कुर्शेत बसले बद्दल हा त्यांचे सगळ्या त्यांना हा देव बरं कर म्हणता माझ्या मा डेव्हलपमेंटा लागून हा तारीख मागे हा किती आता काम मागेले आहे एक चार किलो गटार गेला आहे अराऊंड एक तो एक सर्वरा कडे जास्त सकल मागे गटार गेला बारा लाखांचा तो मागते मी दिला चार पासांना तू करून घे म्हणून बाजारला आपण बापा त्यानंतर मागेले रोड गेलाय दोन तीन रोड गेलाय त्यानंतर बिच बिचावेला आम्ही गेले लेफ्ट साईडचा आणि गटार गेला आणि बारीक आम्ही बायपास रोड हे गे गेलाय रोड बार केले मिक्स मिक्स हे ओव्हरऑल हो या काउन्सिलाचे काम कसं चालतं काउन्सिलाचे आम्ही सगळे एकोटा रावून आणि आम्ही देवा मगाना पाय पडला आमच्या उतरा प्रमाणे आमच्या सगळी आमगे एकोटान आम्ही आहाय आणि आमगे बरं चलता आणि आम तसे तसेच पाच पाच वर्ष आम्ही बरं करतले असे हा जी सी ए जे आमचे व्हाज व्हाज प्रेसि व्हाज प्रेसिडेंट शंभा देसाई ते जे आमक फुल्ली हॅल्पे टेंडर लागे ते बारीक बारीक कामं पर्सनली आपण ऑन करून घेऊन येतात हा भी बी आभार मानता देव बरं कर